नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी म्हटल्याप्रमाणे ना मी तुम्हाला मेहंदी भिजून दाखवणार, मेहंदी लावायची केसांना मला. तर समोर आहे जरा, तर हे मी पाणी आहे, हे आहे ना बोरिंगचं पाणी ठेवायचं नाही बरं का. ही लोखंडाची कढई आहे, आता मी स्वच्छ करून घेतली ती, जरा बरेच दिवस वापरत नव्हती त्यामुळे ती थोडीशी खराब होती. मी फक्त मेहंदीलाच वापरते ना त्यामुळं. तर हिला मी घासून घेतलेली आहे आणि यामध्ये नळाचं पाणी वापरायचं, शक्यतो बोरिंगचं पाणी वापरायचं नाही. तर आता मी आहे ना यामध्ये ही कलोंजी आणि याच्या खाली मेथी, मेथ्या मेथ्या आता हे मेथ्या आता याच्यामध्ये मी भरपूर टाकते बरं का, पण आता माझ्याकडे जेवढं साहित्य आहे मी तेवढंच टाकणार आहे. आणि ही मेथ्या, कलोंजी आणि हा कढीपत्ता, तर हा कढीपत्ता आहे आणि ही आवळा पावडर आहे, ही आवळा पावडर मी टाकणार आहे याच्यामध्ये. आता हे मिश्रण मी मिक्सरला वाटून घेते, सगळे मिश्रण मी मिक्सरला वाटून. आता याच्यामध्ये ना तुम्ही जास्वंदाची फुलं टाकू शकता, कडुलिंबाचा पाला टाकू शकता आणि अजून म्हणजे जेवढं जेवढं तुम्हाला केसांसाठी जे आरोग्याला चांग केसांच्या याचे चांगलं आहे ना केसांसाठी ते सगळं टाकायचं. जास्वंदाची ब्राह्मी पावडर टाकू शकता. आता माझ्याकडं जास्वंदाची फुलं नाही आहे, मला वेळ नाही भेटला आणायला, मी जेवढं साहित्य तेवढंच करणार आहे. आता मी मिक्सरला वाटून टाक दाखवते तुम्हाला. तर आता हे मी मेथ्या आणि कलोंजी भिजत घातली होती, ते पाण्यातून काढून घेतले. कढीपत्ता, यात जास्वंदाची फुलं नाहीत माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मी मिक्सरला पॅक करते आणि हे वाटून बारीक करते आणि ह्यामध्ये आपल्याला ते उकळून घ्यायचं. चालू केलं नाही, आता मी गॅस चालू करते. यामध्ये चहा पावडर टाकायची बरं का आपल्याला. आता हे जे भिजवलेलं पाणी आहे ना ह्यामध्ये पाणी ॲड करते मी आणि आपल्याला थोडंसं बारीक वाटून घ्यायचं हे. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. त्याच्यामध्ये मैत्रिणींनो बीट पण टाकू शकता तुम्ही, बीट पण टाक याच्यामध्ये टाकणार आहे. पाणी थोडंसं कोमटच आहे तोपर्यंतच पाण्यामध्ये टाकून घेते, हातानेच टाकते आता, चमचा परत खराब होईल आणि थोडं वेळ पण नाही, पाणी थोडंसं जास्त गरम नाही झालेलं म्हणून मी हातानेच टाकते आता. हे चांगलं उकळून घ्यायचं आणि ह्या हे मिश्रण उकळल्यानंतर काय करायचं ते मी पुढं सांगते तुम्हाला. त्याच्यामध्ये थोडीशी चहा पावडर टाकायची. आता हे सगळं पाणी याच्यामध्ये टाकते. मैत्रिणींनो, मी आहे ना ते हाताने का टाकलं कारण की ते केसांनाच लावायचं, ते कुठं खायचं आहे आपल्याला. आणि घाई गडबडीत मला चमचा घ्यायचं लक्ष नव्हतं, मी आता चमचा घेतला. आता हे याच्यामध्ये टाकू आपण. याच्यामध्ये थोडीशी मी चहा पावडर, कॉफी पण टाकू शकता तुम्ही, चहा पावडर पण टाकू शकता, बीटाचा पण रस टाकता त्याच्यामध्ये, तुम्ही बीट असेल तर बीट पण टाकू शकता. याच्यात डायरेक्ट भिजत घातली तरी जाऊन म्हणे काय काय.
छान उकळी आली. आता याला चांगलं उकळून घ्यायचं, खळखळ खळखळ उकळायचं, म्हणजे त्यातलं पूर्ण अर्क आहे ना त्या पाण्यामध्ये हे केलं. पण आता हे पाणी कसं कसं याच्यामध्ये टाकायची मेहंदी मी तुम्हाला सांगते पुढे. व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला सांगते. अगदी छान रिझल्ट येतो बरं का, तुम्ही असं करून पहा. कुठलीही मेहंदी लावा तुम्ही, कुठल्याही मेहंदीचा जास्त दिवस इफेक्ट राहतच नाही. डाय लावा, साधी मेहंदी लावा, पण चला त्यातली जर हे आपलं हर्बल आहे म्हणून मी शक्यतो अजून केमिकल नाही वापरत. केसांना आणि चेहऱ्यांना शक्यतो केमिकल वापरायचं नाही, नैसर्गिक नैसर्गिक गोष्टी वापरायच्या, नॅचरल. तर चला मंडळी बा असं खळखळून उकळून घेतलं आहे. आता मी आहे ना मोठ्या गाळणीने गाळते, मुद्दाम मोठ्या गाळणीने गाळते, कारण की ना त्याचं थोडंसं अर्क पण राहिलं पाहिजे. आणि हे ना मी स्टीलच्या घमेल्यामध्ये पटकन गार होण्यासाठी फॅन खाली ठेवणार आहे. आता मी फॅन खाली आलेली आहे आणि आता बघू शकता पाणी थंड झालं, पुन्हा लोखंडाच्या कढईतच टाकायचं आपल्याला, ह्या कढईतच टाकायचं. आणि आता बघू शकता तुम्ही रात्रीचे अकरा वाजलेले. आता मी रात्रीची मेहंदी भिजत घालते बरं का, रात्रभर भिजवायची मेहंदी म्हणजे छान भिजते. आता हे जे पाणी ना असं पूर्ण गाळून घेते आणि थंड करायचे पाणी. ते पाणी थंड होईपर्यंत थांबावं लागेल आपल्याला थोडा वेळ. आता हे पाणी थंड होऊन द्यायचं. तर झाले मैत्रिणींनो, पूर्ण थंड झालेले आहे. आता हे पाणी एकदम थंड करून घ्यायचं, पाणी अजिबात कोमट वगैरे नाही ठेवायचं. आणि पाहू शकता असा कलर आला याला, पण हरकत नाही, हा कलर आपल्यासाठी चांगलाच आहे. तसं काही नाही, यामध्ये कलर तुम्हाला नसन गाळून घ्यायचं तुम्ही तसंही पण टाकू शकता हे पाणी, पण मी ना केसामध्ये जे नंतर ते गुंतून बसतं म्हणून मी हे पाणी गाळून घेतलेलं आहे. तर हे मी आवळा पावडर टाकते याच्यामध्ये, हे आवळा पावडर आहे. आणि आता हे आपले मेहंदी टाकायची आपल्याला, चांगली फेटून घ्यायची हे. तर आता माझे केस थोडेसे दाट आहेत त्यामुळे मी माझ्या अंदाजाने लावते, तुम्ही तुमच्या केसांच्यानुसार मेहंदी मिक्स करायची. तर अशा पद्धतीने इकडे चांगली फेटून घ्यायची, याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे. तर मी अशी छान फेटून घेतली मेहंदी. आता ही मेहंदी मी जास्त भिजत घातली कारण माझे केस दाट आहेत त्याच्यामुळे. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मेहंदी लावा. आता मी याला झाकून ठेवणार आहे रात्रभर आणि सकाळी लावणार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भिजत घालायची, गाठी नाही राहिलेल्या, गाठी ठेवायच्या नाही. तुम्ही याच्या याला वाटलंच तर सकाळी दही पण टाकू शकता थोडंसं याच्यामध्ये, आणि थोडंसं थांबा. चला आता अशा पद्धतीने मी मेहंदी भिजवली आहे. आता मी ना त्या छान आता मस्तपैकी याला भिजत ठेवते रात्रभर. तर मैत्रिणींनो आता ही नुसती मेहंदी लावायची की असेल ना, रात्रीची मेहंदी वगैरे भिजत घालायची, लावायची छान. आपण जसं छान छान राहतो तसं घर पण छान ठेवायचं. मी रात्रीची भांडे वगैरे सगळं घासून, सगळं घरातलं सगळं आवरून, गॅस बीस पुसून सगळं करून मी मेहंदी भिजायला घातलेली. त्यामुळे असं काही नाही की मी माझ्याकडेच लक्ष देते, मी घरातलं पण आवरून सगळे, नाही तर घरातले आपल्याला म्हणतील स्वतःचंच आवरून बसती आणि बाकीचं काही काम करत नाही. तर आपली कामं, बेसिक कामं करूनच आपण या गोष्टी करायच्यात. तर चला, तुम्हाला मी केसांचा रिझल्ट पण दाखवेन मेहंदी लावल्यानंतर कसा आला तो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.